गणपतीसाठी गावी गेलेल्या मुलांच्याकडून ताईने हे चिकाचं दूध पाठवलं होतं आणि मी आज खरवस बनवते आणि हा खरवस बनवत ना मी तुम्हाला गावी असलेली एक पद्धत सांगणार आहे. ज्यांच्या घरी गाई म्हैस व्यायल्यानंतर ना ते लोक खरवस बनवायचे आणि आजूबाजूच्या घरांमध्ये तो खरवस वाटला जायचा. दहा बारा दिवसाचं दूध डेअरीला घातलं जात नव्हतं, त्या आजूबाजूच्या घरांमध्ये दिलं जायचं. तर त्या घरातून सुद्धा ती खरवसाची प्लेट किंवा तो तांब्या रिकामा कधीच यायचा नव्हता. त्यांच्याकडे अवेलेबल असलेले तांदूळ, गहू, ज्वारी हे त्या तांब्यातून किंवा प्लेटमधून रिटर्नमध्ये दिलं जायचं. तर याचं एक कारण असावं, ज्यांच्या घरी गाई म्हशी नसतील त्यांना सुद्धा हे दूध किंवा हा खरवस करून खाता येईल हे एक कारण असेल. आणि ती प्लेट किंवा तो तांब्या रिकामा दिला जायचा नव्हता, कारण ते दिलेल्या दुधाचे उपकार म्हणून ती परतफेड असेल. मला याचं नेमकं कारण काय माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दोन डबे खरवस याच्यासाठी बनवलाय. माझ्या ताईचा मुलगा बॅचलरमध्ये राहतो, त्याला सुद्धा तिकडे देण्यासाठी एक डबा आणि मुलींसाठी एक डबा बनवलाय. ही खरवसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.